नमस्कार मंडळी, मी Sampada, hunger spot by Sampada या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सर्वांची आवडती दहीपुरी आणि panipuri. पाणीपुरीच्या गाडीवर अगदी जशी panipuri मिळते तशी घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य काय काय असते तर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, बारीक शेव, बटाट्याची भाजी, चिंचेचं गोड पाणी, खट्टा मिठा पाणी आणि दहीपुरीसाठी गोड दही. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी बघूया चिंचेचं पाणी कसं बनवायचं. त्यासाठी एक वाटी चिंच ही गरम पाण्यात भिजवून घ्यायची आहे आणि मग त्याचा गर काढून घ्यायचा आहे. आता हा गर मी एका पातेल्यात काढून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गूळ पावडर, थोडासा चाट मसाला, पाव चमचा हिंग, मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊन हे पाणी दहा मिनिटे गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. इथे चिंचेचं पाणी तयार आहे. आता गॅस बंद करून हे पाणी गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी उकडलेले बटाटे घेऊन त्यांना स्मॅश करून घ्यायचे आहेत. इथे मी बटाटे आधी स्मॅश करून ठेवलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, तिखट आणि चाट मसाला घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये तुम्ही थोडेसे शिजवलेले चणेसुद्धा घालू शकता. आता आपल्याला खट्टा मिठा पाणी तयार करायचे आहे. त्यासाठी आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडीशी पुदिन्याची पाने, गरजेनुसार दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडासा सांबार आणि थोडेसे पाणी घालून मिक्सरमधून याची एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपली पेस्ट तयार आहे. आता एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घेऊया. त्यामध्ये आता मी एक लिटर पाणी टाकून घेत आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. त्यामध्येच आता थोडंसं हिंग घालून घ्यायचे आहे, त्याने पाण्याला छान चव येते. आता ह्या पाण्याला खट्टा मिठ्ठा असल्यामुळे आंबटपणा येण्यासाठी यामध्ये अर्ध लिंबू पिळायचे आहे. तसेच अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडंसं तिखट आणि सर्व मिक्स करून घेऊन आता हे पाणी थंड होण्यासाठी थोडेसे बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपण दहीपुरीसाठी गोड दही बनवून घेऊ. त्यासाठी छान मलाईचं दही घेऊन घ्यायचं आहे.
आता या दह्यामध्ये एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर घालून सर्व एकजीव करून घ्या. इथे आपलं गोड दहीसुद्धा तयार झालं आहे. आता panipuri आणि दहीपुरीसाठी सर्व साहित्य मी इथे अशा प्रकारे ठेवून घेतलेलं आहे. पाणीपुरीसाठी सगळं साहित्य तयार आहे. आता पुऱ्या भरा, खट्टा मिठा पाणी आणि गोड दही घाला आणि घरच्या घरी panipuri आणि दहीपुरीचा आनंद घ्या. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या वेळी भेटू एका नवीन रेसिपीसह.